एक लाखाची दारू जप्त, एकास अटक. पिंपळगाव बसवंत पोलिसांची कामगिरी. निफाड तालुक्यातील पालखेड मिरचीचे येथील new Sarang hotel and bar अज्ञात चोरट्यांनी चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी फोडून दारूच्या बाटल्यांची चोरी केल्याची घटना घडली होती. या संदर्भात पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगानं पिंपळगाव बसवंत पोलिसांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही आणि तसेच तांत्रिक बाबींच्या आधारे तपास सुरू केला होता. यातील एका आरोपी सहा जून रोजी पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून अटक केली आहे. त्याच्याकडून जवळपास एक लाख दहा हजार रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर उर्वरित चार आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. सदरची कामगिरी पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Durgesh Tiwari, A P I Jadhav, P S I Kolhe यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार निलेश जाधव, अमोल देशमुख, नितीन गाडवे, विकास वाळुंज, सागर धात्रक यांच्या पथकानं केली. NEWS POINT Marathi, Pimpalgaon Baswant.